नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
गुरुवारी पालघर जिल्ह्यातील भाजपा पालघर पश्चिम मंडळ यांच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. मागील महिन्यात 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने पाकिस्तानमधील दहशतवादी तळांवर जोरदार कारवाई केली. या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात देशभक्तीची लाट उसळली असून देशभरात सर्वत्र तिरंगा रॅली काढण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यातही वेगवेगळ्या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आल्या.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय,
भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
या तिरंगा रॅलीचे भाजप पालघर पश्चिम मंडळाच्या वतीने मंडळ अध्यक्ष प्रणय म्हात्रे यांच्या नेतृत्वात तसेच भाजपा जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. यावेळी तिरंगा रॅलीची सुरुवात सालवड गावातील शिवाजीनगर येथील भाजपा कार्यालयापासून करण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये भाजपा कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, युवक, युवती, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांच्या हातात राष्ट्रध्वज आणि मुखात भारत माता की जय जयचा जयघोष होता. जय जवान, जय किसान, वंदे मातरम असा जयघोष होता. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करत देशासाठी एकत्र उभे राहण्याचा संदेश दिला. ही रॅली शिवाजीनगरमध्ये फिरून पुन्हा सालवड गावात नेण्यात आली आणि सालवड येथील हुतात्मा स्मारक येथे विसर्जित करण्यात आली. यावेळी पाकिस्तानच्या विरोधात अनेक नेत्यांनी निषेध करत आपले मनोगत व्यक्त केले. भारतीय सैन्याचे मनोबल वाढण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यावेळी पालघर जिल्ह्यातील हुतात्म्यांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली. यावेळी भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देत आपले विचार मांडले. पहा, यावेळी सालवडचे सरपंच संजय पाटील तसेच पालघर पश्चिम मंडळचे अध्यक्ष प्रणय म्हात्रे आणि संजय द पाटील काय म्हणाले.
पहलगामला 22 तारखेला जो हल्ला झाला, त्याच्यानंतर आपण नरेंद्रभाई यांच्या नेतृत्वाखाली जे ऑपरेशन सिंदूर केलं आणि आपण तिथे विजय मिळवला, त्या संदर्भात आपण सैनिकांना व देशाला बळ देण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. ते आपण आयोजन भरतभाई, आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरतभाई यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालघर पश्चिम मंडळाच्या नेतृत्वाखाली आपण शिवाजीनगर ते सालवड हुतात्मा चौक या ठिकाणी आपण भव्य असा रॅलीचं आयोजन केलं होतं.
यातून संदेश काय देऊ?
संदेश असा आहे की आम्ही सैनिकांसोबत आहेत, आम्ही देशासोबत आहेत, आम्ही मोदीजींच्या सोबत आहेत आणि पुढे पण असेच आम्ही एकत्र देशासाठी, सैनिकांसाठी आम्ही असंच एकत्रित राहू, हा आमचा संदेश आहे.
पहलगामला जो भ्याड हल्ला झाला, खरं तर सगळ्यात दुर्दैवी बाब हीच आहे की तुम्ही हिंदू आहेत का मुस्लिम असं विचारून त्या महिला भगिनींसमोर त्यांच्या पतीला, त्या आईसमोर मुलाला, मुलांसमोर बापाला जे मारण्यात आलं, तो प्रसंग जरी आठवला तरी आपल्याला अंगावर शहारे येतील. कारण अतिशय भीषण आणि अतिशय मन हेलावणारा असा तो प्रसंग होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण भारतच नाही तर जगातले प्रत्येक जण हेलावून गेले होते की एवढी भयानक क्रूरता पण असू शकते असं कोणाला वाटलं नव्हतं. परंतु त्या हल्ल्याच्या माध्यमातून सर्वच जण हादरले आणि असं वाटलं की नाही, पाकिस्तानला आपण नेस्तनाबूत केलं पाहिजे. आणि तीच सगळी लोकांची भावना आणि चीड लक्षात घेऊन मोदीजींनी जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार पाकिस्तानवर जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपण जे आपले दुश्मन होते, जे अतिरेक्यांचे तळ होते, ते हल्ला करून नेस्तनाबूत केले आणि जगाला दाखवून दिलं की जर आपल्या नादी लागलात तर आम्ही कमी नाहीत, आम्ही सर्व क्षेत्रामध्ये नौदल, पायदळ आणि हवाई क्षेत्रामध्ये आम्ही सरस आहोत, परत आमच्या नादी लागू नका.
या ठिकाणी प्रणय म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली तिरंगा सिंदूर ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत भव्य तिरंगा यात्रे रॅली आयोजन केली आमच्या सालवड गावामध्ये आणि या ठिकाणी सर्व उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित आल्याबद्दल सालवड गावातर्फे सर्वांचे स्वागत करतोय. आपल्याला माहितीच आहे, पहलगाव हल्ला झाला, पहलगाव हल्ल्याचं रूपांतर युद्धामध्ये गेलं, युद्धामध्ये झालं. त्याचं युद्ध यशस्वी करण्याकरता आपल्या भारताच्या दोन महिला पुढे सरसावल्या आणि ते युद्ध यशस्वी करून मोदीजींना जर हात बळकट करण्याचं सहकार्य केलं.